गोळीबार मैदानच्या सर्व माझ्या माता भगिनींना नेहमी दरवर्षीप्रमाणे दांडिया स्पर्धा भरवतो आपण आणि यावर्षी बी दांडिया स्पर्धा आहेत. या गोळीबारच्या ग्राउंडमध्ये नेहमी आपण घेतो तिथं आणि फॉरेस्ट कॉलनीच्या ग्राउंडमध्ये दांडिया स्पर्धा आहेत. श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेबांच्या नेतृत्वात या दांडिया आम्ही भरवतो आणि विलासपूरच्या सर्व माझ्या माता भगिनींसाठी भरवत असतो. तसंच नेहमी आम्ही बक्षिसं ठेवत असतो. यावर्षी बी आम्ही जे चांगले खेळत्याल, चांगले उत्तीर्ण असतील, ते शेवटपर्यंत 10 दिवस खेळणं होईल. त्याचबरोबर नवीन आम्ही एक संकल्पना केलेली आहे, ते आपण कोजागिरी पौर्णिमेपर्यंत दांडिया आपल्या घेतलेल्या आहेत. पाऊस पडला, मधनं काय झालं तर कोजागिरी पौर्णिमाला बी दांडिया आपल्या होत्याल, त्या दिवशीपर्यंत दांडिया चालू राहत्याल. दसरा झाला तरी दांडिया आपण 2 दिवस करणार आहे. माझ्या सर्व माता भगिनींना विनंती आहे, हे सर्व महिलांसाठी दांडिया घेतलेल्या आहेत, कुठल्याही तरुण मुलांसाठी आणि त्यांच्यासाठी घेतले नाहीत. महिला एकत्र येतात आणि महिलांना कुठं डिस्टर्ब होऊ नये म्हणून आपण महिलांचेच दांडिया घेतो. तरुण मुलांसाठी आपण नेहमी एक वेगळे कार्यक्रम करत असतो, पण हे माझ्या माता भगिनींना कुठं अडचण नको, कुठं त्रास व्हायला नाही पाहिजे म्हणून आपण दांडिया घेतलं. आणि दांडियाचं टायमिंग आपलं संध्याकाळी 7:30 ते रात्री 11, 11:30पर्यंत असेल, त्याच्यावर दांडियाचं टायमिंग राहणार नाही. त्यामुळं माझ्या बहिणींना बी सुरक्षा पाहिजे आणि नीटनेटकं सगळ्यांना दांडिया खेळावं आणि सगळ्यांना आव्हान आहे, आपण सगळीजणं दांडियाला आवर्जून या. त्याबद्दल आपले महाराज साहेब बी स्वतः एक दिवस स्वतः व्हिजिट देणार आहे, तर आपण सगळेजण दांडियाला यावं अशी माझी नम्र विनंती आहे. उद्यापासून दांडिया आपले चालू होत्याल, ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालू राहत्याल. एवढीच मला विलासपूरच्या माझ्या माता भगिनींना आणि माझ्या सगळ्या बहिणींना आपण दांडियाला यावं अशी नम्र विनंती.